जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, लासलगाव, जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव 22 आहागष्ट 2024 रोजीचे. पाहूयात लासलगाव मार्केटमध्ये आज होते काय कांद्याला बाजारभाव. आवक होती 300 नागाची. बाजारभाव पाहूयात. मोकळ्या कांद्याला लासलगावमध्ये कमीत कमी 2000 रुपये असा बाजारभाव. लासलगावमध्ये कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 3738 रुपये, 3738 रुपये असा जास्तीत जास्त बाजारभाव लासलगावमध्ये होता. तर सरासरी 3600 रुपये प्रति क्विंटल असा लासलगावमध्ये बाजारभाव पाहायला मिळाले. एकंदरीत 37 रुपये 38 पैसे असा मोकळ्या कांद्याला जास्तीत जास्त बाजारभाव आज लासलगाव APMC, जिल्हा नाशिक येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.